ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना जनतेनं योग्य उत्तर दिलं एकनाथ शिंदे आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे बाळासाहेब असताना या दिवशी आम्ही आनंदोत्सव साजरा करायचो आजही विविध कार्यक्रम आयोजित करून जयंती साजरी केली जाते पुढच्या वर्षी जन्मशताब्दी वर्ष आहे बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही शिवसेनेत आलो कामं केली शिवसेना मोठी करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने शिवसैनिकांनी केलं बाळासाहेबांचे विचार घेऊनच आम्ही सरकार स्थापन केलं गेल्या अडीच वर्षात राज्याचा विकास झाला विविध योजना आल्या याचा सर्वांना फायदा झाला इतिहासामध्ये एवढं बहुमत कधीच मिळालं नव्हतं तेवढा जनतेनं कौल दिलाय बाळासाहेबांचे विचार सोडले जनतेनं त्यांना योग्य उत्तर दिलं बाळासाहेबांच्या विचारांशी कधीही तडजोड करणार नाही सरकारनं सुरू केलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं शिवसैनिकांचं काम आहे शिवसेना ही शब्द पाळणारी आहे असली कोण नकली कोण आहे हे जनतेनं जागा विधानसभेला दाखवली आहे विधानसभेला ऐंशी जागा लढलो त्यातील साठ जागा जिंकलो आहोत लोकसभेला सात जागा जिंकलो आणि ठाकरे गटानं सत्त्याण्णव जागा लढवून जागा जिंकल्या जनतेने आरोप केले मी त्यांना कामातून उत्तर दिलं विरोधी पक्षाला दुसरा कोणताही कामधंदा नाही असं मीडियाशी बोलताना एकनाथ शिंदे तेवीस जानेवारी जन्मदिवस आणि या दिवशी संपूर्ण महाराष्ट्र देशभरामध्ये दे। आदरणीय बाळासाहेबांची जयंती मोठ्या उपक्रमानी कार्यक्रमांनी सर्व शिवसैनिक साजरी करतात मी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती निमित्त मी बाळासाहेबांना विनम्र अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो खरं म्हणजे तेवीस जानेवारी हा शिवसैनिकांच्या जीवनामध्ये तसा बघायला गेला तर बाळासाहेब असताना आनंदोत्सव साजरा करायचो आपण वाढदिवस साजरा करू संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध उपक्रमांनी हा बाळासाहेबांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा आहे देशभरा आणि आजही विविध कार्यक्रम समाज उपयोगी लोकाभिमुख कार्यक्रम चा आयोजन करून बाळासाहेबांची जयंती देखील साजरी केली जाते पुढच्या वर्षी जन्म शताब्दी वर्ष आणि त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन अनेक कार्यकर्ते शिवसेनेत आले शिवसेनेमध्ये काम केलं शिवसेना नक्की करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने कार्यकर्त्यांनी केलं आणि आम्ही देखील बाळासाहेबांचा विचार घेऊनच या राज्यामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण सगळे साक्षीदार आहात महाराष्ट्रातली जनता साक्षीदार आहे की सध्याच्या अडीच वर्षामध्ये महायुतीच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांना अपेक्षित असलेलं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही केलं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे अन्यायाला वाचा फुटली पाहिजे हे बाळासाहेबांचा जे काही मूल मंत्र होता ही शिकवण होती ती पुरेपूर आचरणात आणण्याचं काम आम्ही केलं आणि म्हणूनच सर्वसामान्य लोकांसाठी शासनाच्या माध्यमातून अनेक लोकाभिमुख योजना आम्ही सुरू केल्या बाळासाहेबांचा विचार विकास आणि सर्वसामान्य माणसाला न्याय आपण पाहतो की गेल्या वर्षात विकास झाला विकासाचे प्रकल्प पुढे गेले त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील आम्ही आणल्या आणि या सर्व योजनांचा फायदा अगदी आमच्या लाडक्या बहिणींपासून भावांपासून शेतकऱ्यांपासून तरुणांपासून ज्येष्ठांपासून सगळ्यांना अनेक बाळासाहेबांचं जे स्वप्न सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच ते देखील आम्ही अडीच वर्षांमध्ये त्याला गती देऊ शकलो आणि त्या कामाची पावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिली आणि महायुती थोड्या थोडक्या नाही अतिशय मान असा विजय मिळवला आणि लोकांनी लँडस्लाईड दिलं लो। इतिहासामध्ये कधीही युतीला किंवा अन्य कुठल्याही पक्षाला मिळालं नाही एवढं प्रचंड यश केलेल्या कामाची पोच पावती म्हणून जनतेने दिली आणि म्हणूनच आम्ही बाळासाहेबांचे विचार आजही पुढे घेऊन चाललोय आज या पुढे देखील आमची आणखी जबाबदारी वाढली आहे लोकांनी मॅन्डेट दिलेला आहे आणि त्यामुळे लोकांसाठी जे करायचं ते सर्वसामान्य लोकांसाठी या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या जनतेच्या कल्याणासाठी आणि या महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि त्यामुळे आजही सगळीकडे महाराष्ट्रभर देशभर जिथ जिथं शिवसैनिक आहे तिथं तिथं बाळासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो आज मुंबईत देखील बाळासाहेबांच्या जयंतीच आमची साधून शिवोत्सव देखील आयोजित आमच्या कार्यकर्त्यांनी केला आहे त्यामुळे मी पुन्हा एकदा आदरणीय हिंदुर्ग सम्राट बाळासाहेबांना अभिवादन

आणि ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना जनतेने या निवडणुकीमध्ये जे उत्तर द्यायचं ते दिलेलं आहे आणि म्हणून बाळासाहेबांच्या कधी आम्ही तडजोड करणार नाही बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार पुढे घेऊन जाऊ देशभर राज्यभरामध्ये आणि या राज्यांचा विकास या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून तर आपण काल देखील आहे व्हिडिओ कॉन्फरन्स द्वारे युएसएनएच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला शासनाच्या जा योजना ज्या तुम्ही देखील मंत्री मुख्यमंत्री असताना डोर पोहोचवल्या आणि आता कार्यकर्त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे एक महाराष्ट्रभर दौरा असणार आहे कशा प्रकारे हे कार्यकर्ता हा जो आहे हा घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो असं बाळासाहेब म्हणायचे आणि म्हणूनच आपण आम्ही शासन आपल्या दारी ही योजना राबवली मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहिण असेल अनेक योजना आहेत त्या लोकांना मिळाल्या पाहिजे आणि म्हणूनच आपल्या शासनाने जे घेतलेले निर्णय के सुरू केलेले योजना लोकांपर्यंत पोहचवण हे शिवसैनिकाच काम आहे कार्यकर्त्याचं काम आहे कारण आपण सुरू केलेल्या योजनांचा लाभ हा कागदावर न राहता लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे लोकांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे हे मी काल सांगितलं आणि युवासेने देखील ते करावं युवासेना आता दहा फेब्रुवारी ते एकतीस मार्च पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवासेनेचे युनिट शाखा सुरू करणं सदस्य नोंदणी करणं कॉलेज वाईज युनिट सुरू करणं या सगळ्या युवकांना घेऊन आणि कॉलेजमधल्या विद्यार्थी असतील शाळांचे प्रश्न असतील कॉलेजचे प्रश्न असतील हे सगळं घेऊन हो। या ठिकाणी काम करतायत आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये शिवसेना मोठी होते इतर पक्षातले लोक आपल्या विचारधारेला मानून शिवसेनेमध्ये येतात आपण पाहतोय तुम्ही रोज येता इथं एवढा प्रचंड शिवसेनेमध्ये दाखल होण्याचा भोग लागलेला आहे त्याच कारण एवढंच की आम्ही शिवसेना प्रमुखांचे बाळासाहेबांचे विचार त्या विचारांच्यावर पुढं नेण्याचं काम करतोय आनंदिरी साहेबांची शिकवण जी आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देणे ते आम्ही पुढे नेतो आणि म्हणूनच हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि दिलेले शब्द या ठिकाणी पाळणारे शिवसेनेमध्ये लोक आहे शिवसेना म्हणूनच या ठिकाणी शिवसेना राज्यात तर वाटते परंतु देशभरातून शिवसेनेला आग्रही मागणी आहे की शिवसेनेच्या शाखा फेडू पाहिजे शिवसेना तिकडे केली पाहिजे इतर राज्यातले लोक पण जे यापूर्वी मध्ये राज्याचे प्रमुख सर्व लोक बऱ्याच म्हणजे बहुतेक राज्यामध्ये शिवसेना अरे बाबा विरोधी पक्षाला दुसरा काय धंदा आहे का आता त्यांना जनतेने त्यांना का जागा दाखवलेली आहे या निवडणुकीमध्ये नकली आणि असली कोण आहे हे लोकांनी दाखवलंय ऐंशी जागा आम्ही लढवल्या साठ जागा आम्ही जिंकलो लोकसभेच्या सात खासदार लोकसभा जिंकलो त्यामुळे आता जे लोक म्हणत होते कि न्यायालयावर आमचा विश्वास नाही निवडणूक आयोगावर आमचा विश्वास नाही याद्यांवर आमचा विश्वास नाही वर आमचा विश्वास नाही आता आम्ही लोकांच्या जनतेच्या न्यायालयात जाऊन आम्ही न्याय मिळून घेऊ जनतेच्या दरबारात झाल्या निवडणुका झाल्या आणि शंभर सत्त्याण्णव जागा लढवून जागा जिंकल्या आता आम्ही ऐंशी जागा लढवून साठ जागा जिंकलो त्यामुळे शिक्कामोर्तब जनतेने केलेलं आहे आता आत्मपरीक्षण कोणी करायला पाहिजे आमच्यावर आरोप करणाऱ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे आणि म्हणून जेव्हापासून आमचं सरकार स्थापन झालं तेव्हापासून हे आरोप सुरू आहे एकही दिवस गेला का या एकनाथ शिंदेवर आरोप झाला नाही म्हणून एकही दिवस सोडला का पण मी आरोप केला नाही मी काम केलं आणि म्हणून जनतेने त्यांना त्याचं उत्तर दिलं त्यांना त्यांची जागा दाखवली हे असेच बोलत राहिले असेच आरोप करत राहिले असेच शिवाय शाप दिले तर या जनतेला हे आवडत नाहीये हे विसाच्या वर्तात पुढचं शून्य निघून जाईल